जय श्रीकृष्ण दोस्तो, आज आपण 34, 35 आणि 36 पहिल्या अध्यायाच्या या श्लोकांचा आपण मूळ संस्कृत श्लोक आणि त्यांचा मराठीत अर्थ, संपूर्ण अर्थ आज पाहणार आहोत. 34वा श्लोक. आचार्यः पितरः पुत्रास्तथैव च पितामहः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः सबंधी नतस्ततः. श्लोक 35. एतान्न हन्तुमिच्छामि गृह्णतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्य राजस्य हेतो किं न मही कृते. भगवान पुढे 16व्या अध्यायाच्या 21व्या श्लोकात म्हणतील की काम, क्रोध आणि लोभ हे तीन नरकाचे दरवाजे आहेत. वास्तविक एका कामाचीच तीन रूप आहेत. हे तिन्ही सांसारिक वस्तूंना, व्यक्ती इत्यादींना महत्त्व दिल्यानेच उत्पन्न होतात. काम अर्थात कामनेची दोन प्रकारने क्रिया होते, इष्टाची प्राप्ती आणि अनिष्टाची प्राप्ती. यातही इष्टाच्या प्राप्तीचे दोन प्रकार आहेत, संग्रह करणे आणि सुख भोगणे. संग्रहाच्या इच्छेचे नाव लोभ आहे आणि सुख भोगाच्या इच्छेचे नाव काम आहे. अनिष्टाच्या निवृत्तीत बाधा आली तर क्रोध निर्माण होतो, अर्थात भोगाच्या संग्रहाच्या प्राप्तीमध्ये बाधा देणाऱ्यावर अथवा आमचे अनिष्ट करणाऱ्यावर, आमच्या शरीराचा नाश करण्यावर क्रोध उत्पन्न होतो, ज्यामुळे अनिष्ट करणाऱ्यांचा नाश करण्याची क्रिया होते. यावरून सिद्ध झाले आहे की युद्धात मनुष्याची दोन प्रकारने प्रवृत्ती होते, अनिष्टाच्या निवृत्तीसाठी अर्थात आपल्या क्रोधाला सफल करण्याकरिता आणि इष्टाच्या प्राप्तीसाठी अर्थात लोभाच्या प्राप्तीसाठी. परंतु अर्जुन येथे या दोन्ही गोष्टींचा निषेध करीत आहे. आचार्य पितराः किम न मही कृते. जरी आमचे कुटुंबातील लोक, आमच्या अनिष्ट निवृत्तीसाठी क्रोधात येऊन माझ्यावर प्रहार करून माझा वधही करू इच्छितील, तरीही मी आपल्या अनिष्ट निवृत्तीसाठी क्रोधात येऊन त्यांना मारू इच्छित नाही. जर हे आपल्या इष्टप्राप्तीसाठी राज्याच्या लोभाने मला मारू इच्छितील, तरीही मी माझ्या इष्टप्राप्तीसाठी लोभात येऊन यांना मारू इच्छित नाही. तात्पर्य हे निघाले की क्रोधात आणि लोभात फसून मला नरकात जावायचे नाही. या ठिकाणी दोन वेळ अपि पदाचा प्रयोग करण्यात आला. अर्जुनाचा असा आशय आहे की मी त्यांच्या स्वार्थात बाधाच करणार नाही, तर ते मला मारतीलच कशाला. पण असे समजा की पूर्वी याने आमच्या स्वार्थात बाधा आणली आहे, अशा विचाराने ते हे माझ्या शरीरात नाश करण्यास प्रवृत्त आहेत, तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही. दुसरी गोष्ट, यांना मारल्याने मला त्रैलोक्याचे राज्य मिळत असेल ही तर अशक्य गोष्ट आहे. पण समजा की यांना मारल्याने मला त्रैलोक्याचे राज्य मिळणार असेल, तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही. मधुसूदन या संबोधनाचे तात्पर्य आहे की आपण दैत्याला मारणारे आहात आणि हे द्रोणाचार्य, भीमाचार्य दैत्य थोडेच आहेत की यांना मारण्याची इच्छा करू. हे तर आमचे अत्यंत जवळचे महत्त्वाचे नातलग आहेत. आचार्य हा या कुटुंबियामध्ये ज्या द्रोणाचार्य इत्यादींशी आमचा विद्येचा हिताचा संबंध आहे, अशा पूज्य आचार्याची मी सेवा करावी की त्यांच्याशी लढावे. आचार्यांच्या चरणावर तर आपण आपल्याला आपल्या प्राणालाही समर्पित करायला पाहिजे. हेच आमच्यासाठी उचित आहे. पितराहा, शरीराच्या संबंधाने जे पिता लोक आहेत त्यांचेच हे रूप, हे शरीर आहे. शरीराने आम्ही त्यांचे स्वरूप असताना आम्ही क्रोध किंवा लोभाच्या भरात आपल्या पितृस्वरूप असलेल्यांना कसे मारावे? पुत्राहा, आमचे आणि आमच्या भावाचे जे पुत्र आहेत ते तर सर्वथा पालन करण्यायोग्य आहेत. त्यांनी आमच्या विपरीत जरी कोणतीही क्रिया केली तरी त्यांचे पालन करणे हाच आमचा धर्म आहे. पितामहा, <clears throat> तसेच जे पितामह आहेत ते जर आमच्या पिताजींचे पूज्य आहेत तर आमच्यासाठी तर परमपूज्य आहेतच.
ते आम्हाला शिक्षा करू शकतात, आम्हाला मारूही शकतात, परंतु आमची अशी वागणूक असली पाहिजे की त्यांना आमच्याकडून यत्किंचितही दुःख होता कामा नये, कष्ट होता कामा नये, तर त्यांना सुख व्हावे, आराम मिळावा, त्यांची सेवा व्हावी. मातुलः, आमचे जे मामा आहेत ते आमच्या पालनपोषण करणाऱ्या मातांचे भाऊ आहेत, म्हणून मातेप्रमाणेच ते पूज्य वाटायला पाहिजे. श्वसुराहा, हे जे आमचे सासरे आहेत हे माझ्या भावंडाचे पत्नीचे पूज्य पिताजी आहेत आणि म्हणून हे आमच्यासाठीही पित्यासमान आहेत. मी त्यांना कसे मारू? पौत्रहा, आमच्या पुत्रांचे जे पुत्र आहेत ते तर पुत्रापेक्षाही अधिक पालनपोषण करण्यायोग्य आहेत. शालाहा, आमचे जे मेहुणे आहेत ते आमच्या पत्नींचे प्रिय भाऊ आहेत, त्यांनाही कसे मारावे? सबंधिंता धिनाः, ते हे जेवढे संबंधित दिसत आहेत या व्यतिरिक्त जेवढे म्हणून संबंधी आहेत त्यांचे पालनपोषण सेवा करायला पाहिजे की त्यांना मारावे? यांना मारण्याचे जर आम्हाला त्रैलोक्याचे राज्य जरी मिळत असेल तरीही यांना मारणे उचित आहे का? यांना मारणे तर सर्वथा अनुचित आहे. श्लोक 36वा. निहत्य धृतराष्ट्रानं मह का प्रीतिः स्याज्जनार्दन पापमेवाश्रयेदस्मानं हतैव्यता अनाततायिनः. निर्हत्य धृतराष्ट्रानं, धृतराष्ट्राचे पुत्र व त्यांचे सहयोगी दुसरे जेवढे म्हणून सैनिक आहेत त्यांना मारून विजय मिळवण्याने आम्हाला काय प्रसन्नता होईल? जर आम्ही क्रोध अथवा लोभाच्या आवेगात येऊन त्यांना जरी मारले तरी हा आवेग शांत झाल्यावर आम्हाला रडावेच लागेल. अर्थात क्रोध आणि लोभात फसून आम्ही केवढा अनर्थ करून बसलो असा पश्चाताप करावा लागेल. कुटुंबियांची आठवण झाल्यावर त्यांना अभाव वारंवार खटकत राहील. अंतःकरणात त्यांच्या मृत्यूविषयी शोक सतावित राहील. अशा स्थितीत आम्हाला कधी प्रसन्नता मिळू शकते काय? तात्पर्य हे आहे की यांना मारल्याने आम्ही या लोकात जोपर्यंत जिवंत राहू तोपर्यंत आमच्या चित्तात कधी प्रसन्नता होणार नाही आणि यांना मारण्याचे आम्हाला जे पाप लागेल ते परलोकात आम्हाला भयंकर दुःख देणारे होईल. आतताई सहा प्रकारचे असतात. आग लावणारा, विष देणारा, हातात शस्त्र घेऊन मरण्यास सज्ज झालेला, संपत्ती हरण करणारा, जमीन बळकावणारा, स्त्रीचे हरण करणारा, दुर्योधन इत्यादी हे सहाही लक्षणे दिसून येत होती. त्यांनी पांडवांना लाक्षागृहाला आग लावून जाळून मारण्याचा प्रयत्न केला. भीमाला विष घालून नदीत फेकून दिले होते. हातात शस्त्र घेऊन ते पांडवांना मारण्यासाठी तयार होतेच. कपटाने द्यूत खेळून त्यांनी पांडवांचे राज्य आणि धनाचे हरण केले होते. द्रौपदीला भरसभेत ओढत आणून तुला जिंकले आहे, तुला आम्ही जिंकले आहे, तू आमची दासी झाली आहेस असे म्हणून तिचा अपमान केला होता. आणि दुर्योधनादिकांच्या प्रेरणेने जयद्रथाने द्रौपदीला हरण करून नेले होते. शास्त्रवचनानुसार आतताईला मारणाऱ्यास काही दोष लागत नाही, परंतु आतताईला मारणे उचित असून सुद्धा मारण्याची क्रिया चांगली नाही. शास्त्र असे सांगते की मनुष्याने केव्हाही कोणाचीही हिंसा करू नये. न हिंसा न हिंसास्तव भूतानी, हिंसा न करणे परमधर्म आहे. अहिंसा परमोधर्म. म्हणून क्रोध लोभाला वश होऊन कुटुंबियांच्या हिंसेचे काय आम्ही कशाला कशाला करावे? आतताई असल्यामुळे हे दुर्योधन आदी मारण्याच्या लायक आहेतच, परंतु आपले कुटुंब असल्याने त्यांना मारल्याने आम्हाला पापच लागेल. कारण शास्त्रात असे वर्णन आहे की जो आपल्या कुलाचा नाश करतो तो अत्यंत पापी असतो. म्हणून जो आतताई आपला विशेष कुटुंबीय आहे त्याला कसे मारावे? त्यांच्याकडून आपला संबंध तोडून टाकणे, त्यांच्याकडून आपले वेगळे होणे हे योग्य आहे, पण त्यांना मारणे योग्य नाही. जसे आपला मुलगाच जर आतताई झाला तर त्याच्यापासून आपला संबंध आपण सोडू शकतो, पण त्याला ठार थोडेच केले जाऊ शकते.
अशा प्रकारे 36व्या श्लोकाचा अर्थ येथे संपत आहे. आणि आपल्याला भगवतीचे दिव्य पूर्ण ज्ञान समजण्यासाठी या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि शेअर करावे. धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीकृष्ण.